नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बरेच दिवस आपला ब्लॉग आला नव्हता, तर आजचा ब्लॉग थोडा खास आहे, कारण आज आहे टायगरच्या मित्रांना दावत. बापरे, बहुत सारं टोप भरून. समीर, याच्यात मग भात टाकायची गरज नाही लागणार,
नाही नाही, टाक थोडासा.
थोडासा राईस टाकायचा.
बाहेर येईल.
हा, खरंच ते बघ, हे बघा चिकन खात आहे,
चला बघतो.
इथं ठेव, इथं ठेव.
खरोखर बोलला तो.
इकडे या.
अजून आणा. हे बघा, इकडे जाव इथं.
बस होईल दादा तेवढ्यात.
हे बघ, या साईडला बघ, या साईडला असेल.
अरे एवढे नाही, दोन तुकडे करायचे त्यांचे.
हा तो बघ, तो बघ, मोठे आहेत ना ते बघ ना, ते मोठे आहे ना, तो बघ, तो मोठा आला.
या पोरांना भुकतोय हा.
ए, ए.
ए ए गप गप जरा गप, दावत आहे आज, दावत आहे, गप.
सेट. तुझी दावत आहे आज.
तुझ्याकडून दावत आहे आज तुझ्या फ्रेंड्सला. हे बघा, हे मित्र आलेत आपले, मित्रच म्हणते, पोरं आलीत बारकी, यांना सांगितलं यांनी लाकडं गोळा करून आण. तर इथं आता तो चूल पेटवणार आहे.
ए पोरा, ए तो तो वरचा आहे ना तो मोठा वाला.
समीर कुठं पेटवशील? आपल्या वाट्यावर नको पेटवू हा, खाली तिथं पेटव. हा हा तिथं पेटव, नाही तर वटा खाला हो.
दे ना राहुल, चूल मला चूल बनवून दे ना.
हा हा देते, थांब जरा, आले.
हळू नको राहतो, येईल मागे.
हा बस झाले, चला.
बस झालं ना?
हा बस झाले, एवढं होईन जाईल.
व्हिडिओ मध्ये आले आता.
हे बघा, टोपाला मस्तपैकी साईडनी लिपण लावलंय. लिपण म्हणजे मातीचं लिपलेलं आहे असं समीरने.
समीरदानी मेहनत केली एवढी.
हा, आणि आता तिथं तांदूळ आहेत, पोरं पण आहेत बघा, पोरं पण बिचारे सगळी हे करतायत, मेहनत करतायत आणि मदत करतायत समीरला. याच्यामध्ये त्यांनी चिकन धुवून ठेवलंय सगळं आणि त्याच्यामध्ये तांदूळ पण आता टाकणार.
एवढे टाकू सगळे?
हा टाक सगळे, दे टाकून तांदूळ टाक आणि पाणी पण टाकून दे. हा ते बघा कसे येडे तर मी एवढं उंचावर केलंय.
अजून किती विटा पाहिजे?
उंच नको जरासं, तिला आग तरी पेटायला पाहिजे ना. पोरं बघा किती मेहनत करतायत, सगळ्या पोरांना दाखव रे. हा आण बाबा आण, जाऊ
हा, पूर्णवाली नाही ना पण ती.
तो एक वीट आणायला गेला.
दे, असू दे, आण, चालतंय. हा थांबा, प्लास्टिक आणा चला पोरांनो.
ए,
आहेत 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 आहेत, हा इथंच आहे, इथंच आहे, पोरांनी इथंच आणून ठेवले.
हा इथंच आहे ते, ते दे.
आता मस्तपैकी बिर्याणी बनवायची आपल्याला, सगळ्यांनी जेवून जावा.
हे त्याच्यात मीठ बीट का हळद मिळत का टाकलीच नाही. थांब,
ते राहू दे, तू कुठं आला की ते टाकता येईल वरतून. सर्वांनी जेवण जायचा.
काकीची चप्पल लिहिला.
याची चप्पल घातले,
स्पीकरवरून हात का.
हा
याची चप्पल पाय बघ कुठं चाललंय. यशचा पाय आहे एवढा मोठा, दहा नंबर चप्पल नव आहे का?
नवे. हा.
नाही.
बापरे, काय माहिती आणलेली मी कुठं
माचीस कुठं आहे?
मग ती काकींच्या हातातच होते माती.
गेली. एकच त्याला गाडी होती आणि मी आणते तरी.
ती एकच होती काठी त्याच्यात.
चूल पेटवायची ट्रिक आहे
खालून टाका ना लाकडांच्या.
नाही. थांब, मी वरून पडणार ना प्लास्टिक, तेव्हा ती लाकडं जळणार. तर मी माचीस घेऊन आली, ठेवलेली इथं ना. एकच काडी आहे देवा.
एक गाडी.
प्लास्टिक टाकत राहायचं. थांबा थांबा थांबा, एकदम गोळा करू नका, नाही तर जाईल सगळं जळून. हाताला चिटकला प्लास्टिक. टायगरच्या बड्डेला तुम्हाला पण पार्टी. हा हा ठेवूया.
हम्म.
उठाव रखो या एक नंबर ना.
हम्म, झालं.
येस बरोबर आहे, जास्त पुढं नको, नाही तर जाईल सगळं पडून. चला आता भे शिजल्यावरती मग आपण सर्व डॉग्सला बोलवायचं आणि मग त्यांना जेवण सर्विंग कोण करणार आहेत?
पळू नको फक्त, चालत ये.
पोरं तुम्ही करणार ना सर्वांनी? तर हे बघा, मला निगेटिव्ह कमेंट करू नका हो प्लीज, कारण जरा जरी व्हिडिओमध्ये थोडं जरी तुम्हाला दिसलं ना तर टायगरला जेवण देत असेल, बाकीच्यांना दिलं नाही, तर त्याच्यामध्ये कसं असतं. आता कालच्या एका व्हिडिओमध्ये कसं आहे, टायगरला आईस्क्रीम दिलं तुम्ही, ते बाकीच्या डॉग्सला नाही दिलं, तर ती येडी होती पाठीमागं, येडीला मी आईस्क्रीम दिलेलं पण तिने खाल्लं नाही. ते बिस्किटं खातात, त्यांनी कधी आयुष्यात आईस्क्रीमच खाल्लं नाही, त्यामुळे त्यांना त्याची टेस्टच समजत नाही. असं आहे. तर मी तिला दिलेलं त्याच्यात अर्ध त्यातलं काढून सुद्धा दिलेलं, पण नाही खाल्लं तिने, असं आहे. तर हे सगळं तुम्हाला असं वाटतं की हे सगळं काही काही लोकांना असं वाटतं की दिखावा करते ही बाई फक्त सगळं ते तेवढ्या पुरतं, तसं नाही. ही उगाच एवढी मेहनत घेत नाही मी. आज माझं जेवण बनवायचं घरात पडलं, पण समीर बोलला मम्मी आज त्यांना असं असं आपण द्यायचं, म्हणजे ठीक आहे जा घेऊन ये आणि देऊया. तर प्लीज एखाद्या व्हिडिओ मागचा हेतू तुम्ही समजून घ्या आणि त्याच्यानंतरच कमेंट करा. बस. बाबल्या इथंच बसलाय हा बघा, हा सर्व मित्रांचा बॉस इथं बसलेला आहे आणि मित्र तिकडं तर आहेत, एक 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 जमा होत आहेत. आणि ही सगळी बच्चे कंपनी ती सुद्धा इथं आलेली आहे, त्यांनी सगळी मेहनत घेतली. ऊ, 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 टायगर टायगर सगळ्या मित्रांना बोलवायचं बाबुली.
हा बघा, आला का?
बाबल्या इकडे येऊ नको बाबल्या.
खाली नको रे.
तर याच्यामध्ये आहे चिकन भात आणि चिकनचे पाय.
टायगर इथं बस.
होतोय थांब, गरम आहे ते, चल चल तिकडं हो.
ए
फटका दे गोऱ्याला जरा, फटका दे जरा, दम निघा ना त्याला.
टाक
ती बघ
चटका लागावं पाठवून.
<laughs> ते दोघं बघ. ए ते पिल्लांची आई पण तिथंच आहे रे, पिल्ल सोडून आली बिचारी, तिला पण द्या.
बाद झालं याच्यात? होय, बाद झालं याच्यात?
टाक ना थोडं, टाक आणि पसरव असं.
हा असं पसराव एकदम. तर हे बघा बिर्याणी आपली तयार झालेली आहे मस्तपैकी. हे बघा तो भरून बिर्याणी, हळद नाही टाकली आणि मीठही नाही टाकलं.
ए ए
हळद टाकायला लागत होती पण विसरलो, जाऊ द्या चला, चुकीला माफी असावी, नाहीतर परत मला कोणी कमेंट करतील की टर्मरिक नाही टाकली, तर लक्षात राहिले नाही म्हणून. हा ते बघा तिकडच्या ह्याला, ए काजळ्या या, काजळ्या काजळी या.
कोणत्या काजळ्या?
तो बघ तो काजळ्या.
ए हा काजळ्या आला, येणार तो.
ए काजळ्या इकडे ये, या. नाही टायगर या, टायगर नाही ये, ये लवकर.
काजळ्या
ए यांना पण समीर यांना पण बोलव, इकडे दे यांना. ए पिल्लांच्या आईला पण दे.
या, काजळ्या या.
ए काळू या, जेवायचं आहे ना, जेवायचं आहे ना तुला पण, तुला पण, तुला पण, तुला पण, तुला पण, हा तुम्हाला पण. हा चल ना, ए चल ना लवकर. नाही टायगर चल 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 इकडे ये. नाही नाही टायगर आतमध्ये चल. अरे नाही यांना दे. हे बघ, घाबरतायत त्या, त्यांना वाटतं टायगर आहे का काय इकडं, म्हणून तो काजळ्या येईना झालाय. आणि तो गोऱ्या बघ, तो बघ तिथं यालाच आहे, पहिल्याच रांगेत उभा आहे. आता कसे आले बघ. देऊ नको खायला, देऊ नको काजळ्या, जा.
देऊ नको ना.
अरे जा ना, नाही बघ ना.
तो लय शहाणा आहे, तो लय हुशार आहे, तो यांच्यासारखे येडा नाही.
<laughs> देऊ नको, देऊ नको, देऊ नको.
ए ए बॅक जम्प.
चला चला, त्यांना शिटी मार ना, मध्ये येतील.
अरे ते घाबरतात गे बे.
ये बे येड्याला घाबरतात. हा ना, सारी दुनिया खातो हा, आणि आता दादागिरी करतोय त्यांच्यावरती, रात्रभर मार खातो ना त्यांचा, त्याच लायकीचा आहेस तू. तुला असंच पाहिजे, ते कुदाडतात ना येऊन, तेच बरं आहे.
इथं भात कमी आणि चिकनच जास्त आहे.
अरे मग भात कमी, ते चिकन चिकन खातात, भात खात नाहीत.
हा भात कमीच टाकलाय. चिकन किती आहे माहितीये का? साडेचार किलो आहे.
साडेचार किलो आणलंय त्यांनी ते बघ.
हे पाच किलो पकडून चला, काही जास्त पण टाकले.
मी देऊ का जाऊन काजू आता?
अरे एक दोघांना संगतीने ना,
कोण दोघं? त्याच्यासोबत दुसरं कोण नाही खाऊ शकत, तो एकटाच खाणार.
ते बाकीचे आहेत ना ते, त्यांना कोण देणार?
मला माहित
त्यांना पण सोबत घेऊन चल ना. ए या गोमुख्या ते ताड घे चल.
एवढं मोठं ही तिघं जण एका ताटात कसे खातील?
हा मग त्यांना नको बिचारे, ती तिघ जण आहेत आणि एकट्याला एवढं देणार. अरे थोडं थोडं दे असं.
हे मिल्क
थांब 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 थांब, इकडे इकडे.
हा एकटा लाडाचा काय, आणि फेकू नको खाली, हा मातीत टाकू नको. हा ठेव, खातील ते सगळे.
रस्त्यात कुठं ठेवलं तुम्ही?
ताटात ठेवलंय, खाऊ दे ना ते, तिथून जा येणार नाहीत. ए खाऊ दे त्याला, काजळ्या मार खाणार तू, खाऊ दे त्याला. खा तू पण खा. ए ए इकडे या, ह्याच्यात खा, ह्याच्यात खा.
मला खूप
<laughs> त्याला खाऊ देत नाही तो.
ह्याला
हा खा बरं, खा खा खा.
ते नको सांगलं, ते झोपलाय तो.
दे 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 येडा, येडीला दे. चल आता येडी नाही खात अरे तो, त्याला राग आला, तो म्हणतो मला कोणच देत नाही.
खातच नाही.
गरम आहे.
आता येडीला दे, ए दे येडीला, चला येडी या.
मामी व्हिडिओ काढतो.
हा येडी या.
तो बघ, तो रुसून बसलाय बघ त्याच्या खाली.
रुसून नाही, घाबरून बसलाय. त्यांना का दिलं, ते त्याचे दुश्मन आहेत ना.
येडी कुठे आहे?
येडी होती ना. या या, कुठे गेली? या चल या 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 आणि इकडे तिला या.
अरे याच्यात गरम आहे.
हे बघ इकडे आणलेत. हा बघ हा बघ हा बघ कसं तुटून पडलाय.
मागे आबा आज चाटून पाटून खातोय.
<laughs> खाऊ दे त्याला बिचाऱ्याला.
खाऊ दे खाऊ दे.
ए हिला पण दे रे जास्त अजून परत एकदा. पिल्लांची आई बघा, तुम्ही विचारत होते ना पिल्लांची आईला काय झालं, ही बघा मस्त आहे, चांगली खाऊन पिऊन मस्त आहे. तो बघ कसा मस्त चांगला आरामात बसलाय.
तो बेफिकर आहे एकदम, बोलतो मला भेटणार, मला टेन्शन नाही.
हा मला भेटणार आहे.
त्याच्याच घरचं आहे.
यांना खाऊन जाऊ दे बोलतोय. हे काय रे, आपलीच दावत आहे. <laughs> आपल्याला
बोलतो पाहुणे ते यांना खाऊन जाऊ दे पहिला.
पहिले पाहुण्यांना खाऊ.
ते पहिलं पाहुणे खातात.
पहिले पाहुणे खातात ना.
हा मग येड्या बरोबर आहे, बरोबर आहे. येड्या तू बस, तुला भेटणार आरामात, जागेवर आणणार तुला. दे ना त्याला आता ते येड्याला याच्यात टाक टाक, देऊन ये तू ते त्याला.
हे तुका पाता.
ए बाबा तुझं काय चाललंय?
ए भुक्कड.
<laughs> भुक्कड झालाय भुक्कड. हा दे जास्त दे येड्याला, संध्याकाळपर्यंत भूक नाही लागली पाहिजे. जास्त द्यायचा माझ्या येड्याला,
हा जास्तच देतोय.
ताट भरून दे. एवढूच
एवढंच म्हणजे आता काय सगळं देऊ का?
काय माहिती तो खातोय की नाही.
दे तिथं, खाईल खाईल. <laughs> हा ठेव तिथं, ठेव आणि तू ये, चल तू या, तू ये इथं आता. हा मग त्याला दिलं ना ते काय, तो राजा आहे एकटा, तो एक आणि तो एक तिकडे साहेबराव आहे. दोघांना ना त्यांच्यात भागीदारी नकोय. हा कोणाला खेळायला घेणार नाही मध्ये, काय नाही, एकट्यालाच पाहिजे. त्यांची फेवरेट बिर्याणी आहे ना.
माझ्या आजची
<laughs> आचारी बघा किती भारी आहे.
काहीच नाही त्याच्यात, मीठ मसाला काही नाही अशी.
कोणा कोणाला जर बिर्याणीची ऑर्डर द्यायची असेल तर या आचारीला द्या, बिना मीठ हळद आहे ना. आणि हा बघ त्याच्या मागच आहे अजून.
काम करेल.
हा येडे ये इकडं,
हा, यालाच घेऊन जाणार मामा.
ये इकडे, तिला ठेव इथं, तिला ठेव, हा टोप इथं ठेव.
आता याच्यात
आता काही टेन्शन नाही संध्याकाळी यांचं जेवायचं. यांना रोज असं जेवायला दिलं तर बिचारे किती उपाशी राहणार नाहीत आहे ना. मग
येडी आली तेव्हा येडीची तब्येत कशी होती आता पण.
हा हा चल बस रे, तेवढं तरी खाऊ दे तिला आता. येडे या तिथं ठेव, जा जा आतमध्ये तिथं ठेव, जा खाईल तिकडं ती. ती एक साहेबरावी नाही बाबा, तिला एक पर्सनल पाहिजे. एक एक असे आहेत ना सगळे, आम्हाला वेगवेगळं जेवण द्या.
तर अशा रीतीने आमची बिर्याणीची पार्टी झालेली आहे सर्व डॉगची. आणि इथं बघा आता हे सगळं धुवायचं काम चालू आहे. बघा पोरगा माझा वटा बिटा मस्त साबण लावून चांगला धुतोय है ना. किती मेहनत घेतली बिचाऱ्यांनी, किती आनंद वाटतो ना असं, आणि किती सुख सुख मिळतं, सुख मनाला किती शांतता वाटते असं. बिचारे सगळे आज भरपेट जेवलेत सगळे, आता मस्त झोपतील. तर अशा दोन तीन दिवसांनी एकदा असं करायला पाहिजे प्रयोग आपण, है ना.
हा,
दोन तीन दिवसांनी बिचाऱ्यांना असं जेवण द्यायचं. काय थोडी चूल पेटवायला लागलं आपल्याला काय, हां हप्त्यातून एकदा तरी असं देत जाऊ आपण, आहे ना समीर?
नाही तर हप्त्यात ना एकदा.
माझा समीरच करू शकतो हे सगळं, कारण मला तेवढं वेळ नसतो ना, नाही तर द्यायला काय नाही, पण हे एवढं बनवणं, त्यांना देणं. अशा रीतीने आमची बिर्याणीची पार्टी संपन्न झालेली आहे. सर्व डॉग्स चांगले पोट भरून जेवलेत, अर्धे जेवतायत अजून तिथे ते बघा आहे. आणि बरेच म्हणजे सगळ्यांना पुरलं जेवण असं झालंय. आणि या गोऱ्याचं काय पोटच रिकाम आहे नुसता, गोऱ्या काय हेच नाही, बसला इथे येऊन. आता तुम्ही म्हणाल की ताई टायगरला का नाही दिलं, तर टायगरला तर घरात दिलं मगाशी मी जेवण, पण कसं आहे टायगरला जर मी बाहेर आणलं असतं ना आता, तर तिकडचे जे आहेत ना बाकीचे डॉग्स जे काजळ्या बिजळ्या, त्यांना टायगरनी उभं केलं नसतं, कारण टायगरचा आणि त्यांचा वादविवाद आहे, तुम्हाला तर माहिती, टायगर त्यांना जवळ करत नाही. इथले इथले फक्त त्याचे फ्रेंड गोऱ्या येडा येडी एवढेच, आणि तिकडच्या दो दोन चार फिमेल आहेत त्याच असं. आणि त्या तिकडचं मैदान सोडून इकडे येत नाही, म्हणजे तिकडचा रस्ता सोडून, आणि हे इकडचं सोडून तिकडे जात नाही असं आहे. म्हणजे टायगर जातो पण हे इकडचे जात नाही, त्यामुळे टायगरला मी इकडे आणलं नाही असं. म्हटलं टायगरला आताच राहू दे, नाही ते बिचाऱ्यांना तो खाऊ देणार नाही, सर्वांना भुकला की मग ते बिचारे पळून जातील असं. तर चला मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. बाय.